नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण हे ना दोडक्याचा ठेचा बनवूया. तर हे पहा, मी इथे आहे ना दोडके घेतलेले आहे दोन तीन आणि त्याच्यासाठी आहे ना हिरवी मिरची, लसूण घेतलेले आहे. तर आपण काय करणार आहे, ह्या दोडक्याचे आहे ना वरचे हे जे शिरा आहेत ना, हे शिरा काढून घेणार आहोत आणि ते कटिंग करून आहे ना आपण आहे ना असं याच्यात ठेसून घेणार आहोत आणि याची लसूण आणि मिरची याची पेस्ट करणार आहोत. चला तर आपण याची तयारी करूया. मग पहा मैत्रिणींनो, छानपैकी याची आपण शिरा काढून घेतलेला आहोत आहेतच. आता आपण कटिंग करूया. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपण आहे ना आता आहे ना याच्यात एक एक दोन दोन टाकून आहे ना असं छानपैकी ठेसून घेऊया. मैत्रिणींनो, छानपैकी मस्त सर्व आपण दोडका असं चेचून घेतलेला आहे. इथे थोडा मी लसूण पण चेचून घेतलेला आहे फोडणीसाठी. इथे मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर इथे मी आता कढई ठेवलेला आहे तापायला. चला तर मग आपण फोडणीला देऊया भाजी. इथे मी ह्या ठेच्यामध्ये धुवून घेतलेला आहे, थोडं पाणी पण टाकलेलं आहे. तर मी आता इथे तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल तापलेलं आहे आपल्या इथं, तर थोडा हिंग टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडेसे जिरे टाकणार आहे. त्याच्यानंतर हा लसूण टाकणार आहे. लसूण छानपैकी मस्त थोडासा लालसर होऊन देईपर्यंत परतून द्यायचा. पाहू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर असं लाल झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यात मी वाटलेले मिरचीची पेस्ट टाकणार आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर टाकते. आणि त्याच्यात आपण हा दोडका टाकणार आहे, जो चेचून ठेवलेला आहे तो. त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. छानपैकी वाफेवरच मस्त दोडका होऊन द्यायचा. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकते मी याच्यात.
हे पहा मैत्रिणींनो, इतकं सुंदर असा कलर येत चाललेला आहे ना, एवढं छानपैकी असं मस्त सुगंध सुटला आहे ना घरात. आता हा छानपैकी वाफेवर झाकण ठेवून दोन चार मिनटं होऊन द्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, छानपैकी आता तेल सुटलेलं आहे. आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तर मी एका आता बाउलमध्ये काढून घेत आहे याला. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर असा ठेचा तयार झालेला आहे. त्याच्यावर छानपैकी कोथिंबीर टाकायची आणि तुम्ही वरण भात किंवा चपाती किंवा भाकरी याच्या संग छानपैकी खायला घ्यायचं आहे. हे पहा मैत्रिणींनो, नक्की तुम्ही एकदा करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.